Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. धुळे महानगरपालिकेने गेल्या पाच वर्षात पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नासाठी अक्षरशः शेकडो कोटी रुपये खर्च केले, परंतु दुर्दैवाने एवढा प्रचंड खर्च करूनही आजही सामान्य धुळेकरांना नळाला आठ आठ दहा दहा दिवस पाणी येत नाही. धुळेकर कोरडेच राहिले आहेत. धुळ्याला पाणी पुरवठा करणारा नकाने तलाव ही महापालिकेच्या उदासीनतेमुळे, अक्षम्य दुर्लक्षामुळे कोरडा ठाक पडला आहे, असा आरोप धुळ्याचे माजी आमदार तथा लोकसंग्रामचे अध्यक्ष अनिल गोटे यांनी केला आहे. आज माजी आमदार अनिल गोटे यांनी पत्रकारांना सोबत घेत एक्सप्रेस कॅनल आणि कोरडा पडलेल्या नकाने तलावाची पाहणी केली. माजी आमदार गोटे पत्रकारांशी बोलताना गोटे म्हणाले की पाण्यासाठी कोट्यावधी रुपये खर्चून देखील धुळेकरांना आजही आठ दहा दिवस पाणी मिळत नाही. उलट पक्षी केवळ एक कोटी पंचवीस लाख रुपये एवढ्या किरकोळ खर्चात एक्सप्रेस कॅनल पूर्ण केला. त्यामुळे ऐन उन्हाळ्यात नकाने तलाव ओसंडून वाहत होता. या एक्सप्रेस कॅनलच्या दुरावस्थेला महापालिका जबाबदार आहे. कॅनलमध्ये झाडी झुडपे व काही ठिकाणी अक्षरशः वृक्ष वाढले आहेत. एक्सप्रेस कॅनलचा वापर थांबल्यामुळे परिणामतः तब्बल चोवीस वर्षानंतर नकाने तलाव पुनश्च एकदा कोरडा पडला आहे. तब्बल चोवीस वर्षापूर्वी अक्कलपाडा धरण नव्हते, पाण्याचा साठा उपलब्ध नव्हता, त्यामुळे पाणी आणायचे कुठून हा प्रश्न होता. त्या काळात आपण नकाने तलावात ओसंडून वाहण्या इतके पाणी साठवले व धुळेकर जनतेचे पाण्यावाचून सुरू असलेली वणवण थांबवली. आता जामखेडी, मालणगाव, पांझरा व अक्कलपाडा धरणात पाण्याचा साठा असूनही महापालिकेच्या अक्षम्य दुर्लक्षामुळे धुळेकर जनतेचे पिण्याच्या पाण्यावाचून हाल होत आहेत. महाराष्ट्र कुठेही असेल एवढा पाण्याचा साठा धुळे शहरासाठी उपलब्ध असताना धुळेकरांना कोरडे ठेवले जात असल्याचा आरोपही अनिल गोटे यांनी केला आहे. नागेंद्र मोरे, Daksh News, Dhule.